नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. चाहत्यांना प्रतीक्षा असलेल्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात होणाऱ्या रंगीत कपड्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ ऑस्ट्रेलियामध्ये पोहोचला आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात पहिल्यांदा 3 वन डे आणि त्यानंतर 5 T20 सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. त्यामुळे एक दिवसीय मालिकेचा संघ ऑस्ट्रेलियामध्ये पोहोचला आहे. 19 ऑक्टोबरपासून वन डे मालिकेला सुरुवात होणार आहे. तर आज आपण पहिल्या वनडेत भारतीय संघ कशी प्लेइंग 11 मैदानावर उतरवणार, कोणाकोणाला पहिला सामना खेळण्याची संधी मिळणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारत ऑस्ट्रेलिया मालिकेला लवकरच सुरुवात होत आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ मैदानावर उतरेल. पहिल्यांदाच गिल वन डे संघाचे नेतृत्व करणार आहे. त्यामुळे गिल पहिल्या सामन्यात कशी प्लेइंग 11 खेळवणार याकडेही चाहत्यांचे लक्ष आहे. एकीकडे तुम्हाला रोहित, विराट सारखे दिग्गज खेळाडू खेळताना दिसतील, तर दुसरीकडे Mitchell Starc, Travis Head, Josh Hazlewood खेळताना बघायला मिळतील. 19 ऑक्टोबरला पर्थच्या मैदानावर अशी असू शकते टीम इंडियाची प्लेइंग 11. रोहित शर्मा, शुभमन गिल कर्णधार, विराट कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul wicketkeeper, Axar Patel, Nitish Kumar Reddy, Kuldeep Yadav, Prasidh Krishna, Mohammed Siraj आणि अर्शदीप सिंग. मित्रांनो, तुमच्या मते कसा असेल भारतीय संघ, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.